काय करतोय?
आज येथील दही, भजे आणि चपाती, कच्चे आंबे, हे कैऱ्या आम्ही सर्व हे घेऊन आलेलो आहे सिंहगड किल्ल्यावर. हा माझा मित्रपरिवार आहे. हा आतिक शेख, हा विवेक कुरगुंडे, हा पाटील अभिजित, संकेत उबाळे, विशाल भैया आमचा, वैभव भैया, प्रदीप मुळे.
घरून चपाती आणल्यात. आईनं बनवल्या. वैभव. करू तर दे सगळं जरा. काय गडबड आहे तुला?
आणि
सगळे एकत्र खायचं राहते रे पाटील. त्यांना व्हिडिओ बनव.
मी स्वतः Swami Mangesh दिनकर.
घरून नाही, मेसवर आणले.
उगा आता व्हिडिओ मध्ये चांगला घरून आणल्या म्हणून चांगलं वाटते. खा की भजी.
माझा कर मी दिसणार.
मेन माणूस दिसत नसते रे कधी.
सिंहगड किल्ल्यावरील हा क्षण आमच्या जीवनातील अविस्मरणीय असे क्षण असेल. येथील सौंदर्य खूप खूप छान आहे.
स्वामीला मोबाईल ठेवून खावा म्हणा.
आम्ही आता सध्या.
पूर्ण जेवण होस तर व्हिडिओ.